या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके खासदार आदरणीय बजरंग बाप्पाजी सोनवणे, बीड जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा बागवानताई, शहराचे अध्यक्ष शाहबाजभाई शेख, माजी नगरसेवक आणि माझे मित्र आज या यांनी ज्या ठिकाणी प्रवेश केला शेख फसुद्दीन भाई, तालुक्याचे अध्यक्ष युवराजी लगड, आता सर्व सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, या ठिकाणी आमचे गुलाबभाई मकानदार, या ठिकाणी उपस्थित आपले आमचे शेख याकूब भाई, जिल्हा काकरमजी जरगर, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबरला मतदान आहे आणि त्या अनु किल्ले धारूर शहरामध्ये गेल्या एक महिन्यापासून मी व माझ्याबरोबर या सर्व आपल्या पक्षाचे कार्यकर्ते धारूर शहरातल्या दहाची दहा प्रभागामध्ये सर्व कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी जनजागृती करून या पक्षाच्या माध्यमातून या शहरामध्ये शेकडो तरुण, महिला आणि वयस्कर असे सर्व वयोवृद्ध माता बंधू भगिनी आमच्या पाठीशी आज या ठिकाणी आमच्या विचाराशी आणि पक्षाच्या विचाराशी एकरूप होऊन या ठिकाणी या शहरामध्ये जुळलेले आहेत. आज सबंध शहरामध्ये जर आपण पाहिलं तर एकच हवा आहे, ती हवा म्हणजे अर्जुन बाप्पा गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार पक्ष. त्याचं कारण आहे बाप्पा, या शहरामध्ये आता दीड दीड एक एक महिना पा पियायला पाणी येत नाही. या शहरामध्ये रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. या शहरामध्ये जे आपण नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळामध्ये दोन हजार बारा तेराला आपण नगराध्यक्ष पद हे आपल्या या याच वार्डातल्या नगरसेवक म्हणून आमच्याकडे होतं. त्या काळामध्ये आपण या ठिकाणी ऐंशी कोटी रुपयाच्या योजना आणि कामं मंजूर करून राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजना मंजूर करून या ठिकाणी आपण प्रस्तावित करून या ठिकाणी आणण्याचं काम केलं. या ठिकाणी आपल्या आमदार महोदयांची परवा सभा झाली या ठिकाणी, याच याच ठिकाणी मला वाटतं काहीतरी दहा पाच पंचवीस लोक होते त्या सभेला प्रभागातले. परंतु आज या ठिकाणी असा कोणी माणूस या प्रभागामधला घरी बसलेला नाही किंवा महिला घरी बसलेली नाही की ती मला या ठिकाणी आणि या वार्डातील उमेदवाराला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, लोक उगाच कुणाच्या मागे उभा राहत नाहीत.
एकदा भूलतापा करता येते या, एकदा लोकांना बनवता येतंय, पण वारंवार लोकांना बनवता येत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे आज या प्रभाग चार मध्ये उपस्थित असलेल्या शेकडो कार्यकर्ते आणि महिला बंधू भगिनीची उपस्थिती आहे. हे सर्व ताकद आज तुम्ही माझ्या पाठीमागे उभा केली आहे. मी या ठिकाणी बिभीषण गायकवाड आणि शेटे यांचा आभार मानतो की त्यांचं या प्रभागामधलं नियोजनबद्ध प्रचार, नियोजनबद्ध पक्षाचे ध्येय धोरण आणि आपण केलेले काम हे लोकांसमोर तुम्ही व्यवस्थितपणे ठेवलेत. त्यामुळे आज या ठिकाणची जनता प्रभाग चार मधली सर्व जनता आज आपल्या मागे या ठिकाणी एकवटली आहे. लोकसभेच्या निवडणूक झाली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधी उमेदवाराला फक्त बाप्पा या बूथवर बावीस बेचाळीस मतं पडले आणि तुम्हाला या या प्रभागामध्ये सर्वाधिक मतं सर्वाधिक मतं पडले कसब्यातल्या मठगल्लीमध्ये. आणि त्याच्यानंतर दुसरे मतं कुठं पडले असतील ते सर्वाधिक मतं लोकसभेला लोकसभेला बजरंग बाप्पाला गायकवाड गल्लीच्या या प्रभागामध्ये पडले. विधानसभेला सुद्धा तीच परिस्थिती. विधानसभेला सद्विद्यमान आमदाराला आपल्या प्रभागामध्ये एकतीस मतं येतं आणि मोहनदादा जगताप यांना सहाशे बेचाळीस मतं या प्रभागामध्ये पडलेले येतं. मग हे कशाचं होतं काय? या ठिकाणी आम्ही सर्व जनतेच्या सुखादुखामध्ये मी असेल, माझा बंधू भाऊ असेल, सर्व जनतेचा कुठलाही प्रश्न असेल, दुःख असेल, सुख असेल, कोणाचा विवाह सोहळा असेल, कोणाचं कुठलंही काम आलेलं असेल, कुणी दवाखान्यामध्ये आजारी असेल, कुणी कुठलंही असेल, तर मी आणि माझा बंधू आज लोकांच्या सेवेमध्ये आम्ही चोवीस तास उपलब्ध आहे. या शहरामध्ये नगराध्यक्ष मधून दोन हजार बारा तेराला आपले नगराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच नगराध्यक्ष म्हणून आपण बाप्पा या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष झालो. आणि या प्रभागामधून दोन हजार अकराला चारीची चारी नगरसेवक सातशे आठशे आणि तेराशे मतान मतानं या प्रभागातील जनतेनं आम्हाला त्याही वेळेस निवडून दिलं होतं. आणि आता तर त्याही वेळेपेक्षा मला तर अशी परिस्थिती दिसती या की समोरच्या उमेदवाराला पन्नास बी मतं पडतात का नाही, अशा प्रकारची परिस्थिती या प्रभागामध्ये निर्माण झाली. त्याचं कारण म्हणजे या शहरातील झालेली दुरवस्था. आज आपण या ठिकाणी बसलात, नगराध्यक्ष असताना आपण हा रस्ता केलेला आहे. आता यामुळे अर्जुन गायकवाडने काय केलं म्हणले आमदार साहेब या ठिकाणी म्हणले की त्यांनी काय केलं, दादा तुम्ही ज्या रस्त्यावर बसला तो रस्ता मी केला, ज्या ठिकाणी या ठिकाणी धारूर शहराचं वैभवाचं नाथ महाराज मंदिर आहे त्या ठिकाणचे सभागृह मी बांधले, नाथ महाराज मंदिराचं बावीस लाख रुपयाचं कंपाऊंड वॉलचं काम मी केलं, या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे चिंचाखाली, त्या ठिकाणी देवीचं मंदिर आणि त्या ठिकाणी सभागृह बांधण्याचं काम मी या ठिकाणी केलं. या गल्ली बोळातले सगळे रस्ते नाल्या या ठिकाणी आम्ही केल्या. आणि तुम्ही चार वर्ष या नगर परिषदेचा प्रशासक म्हणून जर कारभार कोणी पाहिला ते आमदार महोदयांनी पाहिला. चार वर्षामध्ये त्यांना पाण्याची व्यवस्था करता आली नाही, गावामध्ये कुठं रस्ता करता आला नाही, लोकांच्या समस्या सोडवता आल्या नाहीत, कुठल्याही नागरिकांचे काम नाही. घरकुल योजनेपासून आज या ठिकाणचे नागरिक वंचित आहेत. या ठिकाणी धारूर शहरामध्ये आता जर आपण बघितलं तर आज अशी परिस्थिती आहे की घरकुल योजना ही केंद्र सरकारची आहे, त्या त्याचे खासदार बजरंग बाप्पा आहेत आपले. घरकुल योजनेमध्ये आज धारूर शहरामध्ये बघितलं, अशोकनगर असेल, लक्ष्मीनगर असेल, नाथनगर असेल, तुमचं आझादनगर असेल किंवा त्यामध्ये कादरीबाग असेल, दुधाळ असेल आणि कसब्यातलं फुलनगर आणि साठेनगर असेल, हे सगळी सगळी जी जमीन आहे, हा जी सगळ्या लोकांचे त्या ठिकाणी घरं आहेत, हे एक तर वर्ग दोनच्या जमिनीवर येतं आणि फुलेनगर आणि साठेनगर मधल्या जे लोकांचे घरं आहेत, जे त्यांचे भूखंड येतं, ते गायरान जमिनीवरचे. महाराष्ट्र शासनाने दोन हजार एकोणीसला एक जी आर पारित केलाय आणि त्या जी आर मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जे लोक वर्ग दोन आणि गायरान जमिनीवर ज्यांचे बारा वर्षाच्या अधिक अधिक काळापासून ते वास्तव्याला येतात, त्यांचे घर येतं, पत्राचे शेड येतं किंवा त्या ठिकाणी त्यांच्या झोपड्या येतात, अशा नागरिकांना घरकुलाचा लाभ देण्याकरिता अशा लोकांचे जे त्यांचे पीटीआर वर नाव मालकीमध्ये नगर परिषदेने माहीत, अशा नागरिकांच्या करिता जिल्हाधिकाऱ्याकडे नगर परिषदेने प्रस्ताव द्यायचा. जिल्हाधिकाऱ्याने तो प्रस्ताव मंजूर करून टाउन प्लॅनिंग ऑफिसमध्ये नगर रचनाकार बीड यांच्याकडे द्यायचा आणि नगर रचनाकार बीड यांनी तो प्रस्ताव नगर परिषदेला द्यायचा आणि नगर परिषदेने त्या नागरिकांच्या पीटीआर मालकीमध्ये नोंद घेऊन त्यांना अडीच लाख रुपयाच्या घरकुलाचा लाभ द्यायचा, असा स्पष्ट जी आर दोन हजार एकोणीसला आहे. परंतु दोन हजार एकोणीस पासून आता दोन हजार पंचवीस पर्यंत कुणीही या योजनेवर लक्ष दिलं नाही. काय समुद्राचा तुमच्या वार्डात सगळ्यात मोठी समस्या आहे, तर कुणीही लक्ष दिलं नाही. म्हणून मी या ठिकाणच्या नागरिकांना सांगतो या प्रभाग चारच्या प्रचार सभेमधून की आमची सत्ता आली आणि नगराध्यक्ष बसलो, सहा महिन्यामध्ये आम्ही धारूर शहरामधल्या हजारो लोकांचे नावं वर्ग दोनच्या जमिनीवरचे आणि गायरान जमिनीवरचे पीटीआर मालकीत नोंद घेणार आहेत आणि त्यांना घरकुलाचा लाभ देणार आहेत. या ठिकाणी बोललं जातं, या आम्हाला वारंवार टार्गेट केलं जातं या की यांचा पक्ष सत्तेत नाही, अर्जुन गायकवाडला मतं देऊन काय करायचे. या ठिकाणी आमदार साहेब म्हणले, काल या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांची सभा झाली आणि त्याही म्हणल्या की आम्ही विकास करू आणि आम्हीच सर्वांगीण या धारूर शहराचा विकास करू शकतो. त्यांच्या भगिनी दहा वर्षे खासदार होत्या, एक रुपयाचा निधी धारूर शहरामध्ये कुठं दिलाय का त्यांच्या भगिनीने, मला तुम्ही सांगा. एक रुपयाचा निधी त्यांनी दिला नाही. धारूर तालुक्याची पूर्व धारूर तालुका असताना धारूर तालुक्याचे गाव सगळे तोडून वडवणी तालुक्याची निर्मिती यांनी केली. धारूर शहराला निधी दिला नाही. पण बजरंग बाप्पा खासदार झाल्यानंतर सहा महिन्यामध्ये आज आपला जो घाट आहे या ठिकाणचा, कितीतरी लोक त्या ठिकाणी रोज ऍक्सिडेंट होतात आणि मृत्युमुखी पडतात. धारूर शहरामधले सुद्धा बारा ते तेरा लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होऊन झाला आणि बजरंग बाप्पांनी एकशे एकवीस कोटी रुपयाचा निधी केंद्र सरकारचा मंजूर करून तो रस्त्याचा प्रश्न त्यांनी सोडवलाय. आणि आता बाप्पाने कसब्यातल्या बैठकीमध्ये सांगितलं की एक महिन्याच्या आत त्या रस्त्याचं काम चालू होणार आहे. म्हणजे आम्ही इकडे काम करणारे माणसं आम्ही एकीकडं आणि नुसत्या वल्गाना करून नुसत्या फुलतापा देऊन या ठिकाणी मतं मागणारे एकीकडे इथं. आज तर या ठिकाणी बाप्पा वेगळं चित्र झाले. आमच्या या ठिकाणी आजमभाई बसले तर यांच्याकडे ते उमेदवार आले, घड्याळचे उमेदवार आले, ह्यांना वाटलं हे फुलावाले तर आयन बोले, आजम भाई नमस्ते. बोले बोले बोलो क्या बात है? बोले, मी तर बाजूलाच होतो. तो बोले, कुछ नहीं, बोले हम खड़े हैं. हो, बोले आप फूल वाले हैं? नहीं, बोले हम फूल वाले नहीं, हम घड्याळ वाले. बोले और बोले वो फूल वाले कौन है? बोले वो वो कोई पहले तो वो घड्याळ वाले थे ना गए सफारी को. नहीं, बोले अब वो फूल वाले हो गए, अब हम घड्याळ वाले हो गए. बोले अरे, बोले ये क्या लोचा है? बोले आजम भाई, बोले ये तो कैसा समझेगा, हम तो वो निर्मल को फूल वाला घड़ियाल वाला समझ रहे और तुम दोनों को बोले हम घड़ियाल वाले समझ रहे. बोले नहीं, बोले आज हम भाई जरा लोचा हो गया, बोले हमको गए पांच साल में कुछ नहीं मिला करके हमने पार्टी बदल दी. बोले अरे तुमने पार्टी बदली उन्हें? अरे वो तो बोले विधानसभा को कुकर सिट्टी लेके खड़ा था. बोले नहीं, बोले सिट्टी बर्तन सब लिया बोले उन्हें और और हमारा फूल छिना के लेके गया. बोले और फूल छिना के लेके गए. बोले कुछ ये लोचा समझ रहा नहीं. बोले बोले ये उम्मीदवार है. बोले ये कौन से पार्टी का है? बोले घड्याळ का है. बोले ठीक है, तो उम्मीदवार इनको नमस्ते भी नहीं कर रहा, खाली ऐसा कर रहा. बोले तो ये उम्मीदवार नमस्ते क्यों नहीं करता? और इसमें भी लोचा है. बोले भाई तुमने बोले एमबीबीएस डॉक्टर आप मुन्ना भाई एमबीबीएस पिक्चर देखे क्या? बोले बोले हो, उसमें एक सर्किट था. बोले बोले हो, बोले वो सर्किट मैं हूं और ये मुन्ना भाई है. बोले मैं लोगों के पैर पड़ता है, इसको मतदान करो और ये बोले ठीक है सर्किट, ये मतदान अपने को देंगे. बोले म्हणून आगे चलते. म्हणजे एक सर्किट लोकांच्या पाया पडतो आणि ते मुन्नाभाई लोकांना नुसता नमस्कार करतो. आणि इकडे फुलावाला आला आला आणि म्हणले मी उमेदवार आहे. ते म्हणले कशाचे उमेदवार आहे? म्हणले माझं चिन्ह फुल आहे, फुल फुल. आलं म्हणले फुल कशाचं? म्हणले कमळा. कशाचं फुल आहे? म्हणले झेंडूचं फुल आहे, बेसरमीचं फुल आहे का कशाचं फुल आहे? म्हणले शेवंतीचं फुल आहे. फुलं तर बहुत है बोले, हजारो जाती है फूल के. नहीं बोले मैं फूल पे खड़ा हूं. बोले फूल पे खड़ा हूं. त्याला म्हणता सुद्धा आहे ना की मी कमळाच्या फुलावर उभा आहे. म्हणजे असे मुन्नाभाई उमेदवार या ठिकाणी आपल्या समोर आले. तर यांचं काय काम आहे हो? यांचं राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात या दोन्ही उमेदवाराचं कसलंही काम नाहीये. हे डायरेक्ट दुकानामध्ये बसून सावकारी करणारे. आज जर यांचं कपाट उघडलं तर हजारो महिलेचे मंगळसूत्र यांच्या कपाटामध्ये तुम्हाला बघायला मिळते, हजारो लोकांच्या महिलांच्या अंगठ्या यांच्या कपाटामध्ये बघायला मिळतात. हे सावकारी करणारे, लोकांचे गळा चेपणारे, तिकून इकडं निकून तिकडं. आता नगराध्यक्ष पद मिळावा म्हणून पुन्हा या ठिकाणी त्या डॉक्टर हजारी साहेब बिचारा, त्याचं घरानं तीन पिढ्यापासून चार पिढ्यापासून त्या भाजपमध्ये आर एस एस मध्ये काम करतंय, त्याचं काही नाही कमळ काढून घेतलंय आणि आता इकून तिकडे आले तर आणि आम्ही आता उमेदवार आहे म्हणते. विधानसभेला एक, लोकसभेला एक, यांची कुठली भूमिका स्पष्ट नाही, यांचं सामाजिक राजकीय काम काहीच नाहीये. आणि आज या ठिकाणी उमेदवार म्हणून समोर आले तर आज आम्ही या ठिकाणी दुपारी बारा वाजता आपल्या पक्षाचा जाहीरनामा या ठिकाणी आम्ही जाहीर केला. त्याच्यामध्ये आम्ही सत्तावीस विषय त्या ठिकाणी ठेवले तर आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या काय योजना त्याच्यामध्ये आम्ही मांडल्या. आता एका पत्रकारानं त्या फुलावाल्याला उमेदवाराला विचारलं की ते अर्जुन बाप्पा गायकवाड म्हणतात म्हणले की आम्ही नगर उत्थानची योजना दोनशे कोटीची आमच्या खासदारच्या मार्फत प्रस्ताव दाखल करून केंद्र सरकारकडून धारूर शहरामध्ये नालीचं बांधकाम, भूमिगत गटार योजना, सिमेंट रोड रस्त्याच्या कामासाठी आणि प्रत्येक गल्लीमध्ये पन्नास फूट पंधरा मीटर बाय यामध्ये आम्ही स्ट्रीट लाईट या ठिकाणी बसवण्याकरता बजरंग बाप्पाच्या मार्फत आम्ही दोनशे कोटी रुपयाची योजना केंद्र सरकारकडून आणणार आहे. रस्ता अनुदान, दलित वस्ती, दलित उत्तर, सुवर्ण जयंती, डीपीडीसी असेल, त्याच्यानंतर जे तेरा वित्त आयोग, जे केंद्र सरकारचा चौदा वित्त आयोग आहे, तर ते अर्जुन बाप्पा म्हणते म्हणले की एवढ्या योजना म्हणले मग ते आम्ही आणू म्हणते, तर मग तुमचं काय म्हणले, तुम्हाला काय योजनेचं आहे का? ते म्हणले काय ते अर्जुन बाप्पाला माहिती म्हणले, मला काय माहित नाही म्हणले. म्हणले मग तुम्ही अध्यक्षपद कसं चालणार? म्हणले मी शिवाला म्हणणार आहे का कागदावर हे सगळ्या योजना ले, हे सगळे काम ले, मी खुर्चीवर बसणार, नगराध्यक्ष म्हणून त्या खुर्चीवर बसून सही करणार आणि ते पत्र दिल्लीला जाणार म्हणले, आणि त्या योजना तिथून इथं येणार म्हणले. म्हणजे मला सांगा, यांना योजनेची माहिती नाही, यांना नगराध्यक्षाचे अधिकार काय आहे, नगरसेवकाचे काय अधिकार आहेत हे माहित नाही. आणि असे लोक नगराध्यक्ष पदाला या दोन्ही पक्षातर्फे आपल्या समोर आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला, तुम्ही तर मला मतदान करणारच आहात, परंतु प्रत्येकाचं धारूर शहरामध्ये मित्र असतील, नातेवाईक असतील, अनेक जणांचे व्यापार उद्योगातून संबंध आहेत. या ठिकाणी उठल्यानंतर उद्यापासून तुम्हाला सर्वांना कामाला लागायचं, याच्यासाठी कामाला लागायचंय की आज धारूर शहरामधल्या दहाही प्रभागामध्ये आपली हवा ताईट आहे. त्यामुळं आमदार या ठिकाणी दहा दिवस झाले तळ ठोकून आहेत. प्रत्येकाच्या गल्लीमध्ये घरामध्ये जाते तर आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान करा म्हणून या ठिकाणी ते फिरायला लागले. तर माजलगावमध्ये त्यांचं अस्तित्व काही राहिलेलं नाही. त्यामुळं या ठिकाणी आज धारूर शहरामध्ये ते फिरतात, परंतु चार वर्ष नगर परिषदेचा त्यांनी कारभार पाहिला, ते जर त्यांनी कारभार व्यवस्थित केला असता तर त्यांना एवढी मेहनत घ्यायची गरज पडली नसती. मी एक या ठिकाणचा, या तुमच्या गल्लीतलाच आहे, गेल्या पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून या ठिकाणी मी राजकारणात आणि समाजकारणामध्ये काम करतो. कुठल्याही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये असेल किंवा राजकारणामधल्या अनेक जडणघडीमध्ये माझा या धारूर शहरातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझा सहभाग व्हायचं काम असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा बसवायचा असो, धारूर तालुका व्हावा म्हणून आम्ही या ठिकाणी सात वर्ष छत्रपती शिवाजी महाराज चौकात मी उपोषण केलेलं आहे. धारूर तालुक्याच्या तुकडे पाडल्यानंतर, धारूर तालुक्याचे गावं वडोलीला जोडल्यानंतर या ठिकाणी धारूर तालुक्याचे गावं जोडा म्हणून त्या समितीचा सुद्धा अध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी त्याचं ते धारूर तालुक्यातले आपले गेलेले गावं जोडण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी कैलासवासी डॉक्टर विमलताई मुंदडा या ठिकाणी पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री होत्या. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची इमारत सुद्धा आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलंय, कोर्टाची बिल्डिंग आणण्याचं काम या ठिकाणी केलंय. आणि नगर परिषदेमध्ये अध्यक्ष असताना आपल्या धारूर शहराला अग्निशामक दलाची गाडी नव्हती, अग्निशामक दलाची गाडी आपण या ठिकाणी आणली. कुंडलिकाची धारूर शहराला कायमस्वरूपी पाणी पुरवठा करण्याकरिता धारूर शहराच्या कुंडलिकाची बावीस कोटीची योजना आणली. या ठिकाणी आपण शॉपिंग सेंटरचे सुद्धा प्रशासकीय मान्यता आपल्याच कार्यकाळामध्ये झालेली. तलाव संवर्धनाचे काम आपणच केले, नगर परिषदेची इमारत आपण केली, ऐंशी ते नव्वद कोटीचे काम या शहरामध्ये केले. आणि सगळ्यात जास्त कामं जर कुठे केले असतील तर या ज्या तुम्ही प्रभाग चार मध्ये आता बसलात, हा प्रभाग अशोकनगर पासून ते पाटील गल्लीमध्ये होता. साडेचार कोटीचे काम या प्रभागामध्ये नगराध्यक्ष पदाने आपण केलं. त्याच्यानंतर या नऊ वर्षामध्ये कुणीही काम केलं नाही. मागच्या पाच वर्षात आणि या चार वर्षात प्रशासक असताना या प्रभागामध्ये टोपलभर मुरुम या ठिकाणी टाकला नाही. या नगर परिषद मागच्या वेळेस या गल्लीच्या आपल्याच उपाध्यक्ष म्हणून पाच वर्ष त्या ठिकाणी होत्या, सभागृहामध्ये मी होतो. मी वारंवार त्यांना सांगत होतो की या वार्डामधले कामे हाती घ्या. माझं समाधान करण्यासाठी, माझं ऐकून घेण्यासाठी ठरावावर फक्त ते काम लिहिलं जात होतं, परंतु कुठलाही एक रुपयाचा निधी या प्रभागामध्ये या ठिकाणी त्यांनी टाकलेला नाही, हे मी तुम्हाला प्रामुख्य प्रामुख्याने सांगतो. परंतु नियतीला जे मान्य होतं, चौदा वर्ष झालं कुंडलिकाची योजना यांनी अडवली. प्रभू रामचंद्राला चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला, तसं तुम्हाला सुद्धा पाणी पिण्यासाठी चौदा वर्षाचा चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. म्हणून मला असं वाटतंय की आता माझ्याच नशिबामध्ये आहे का काय की हा तुमचा पाण्याचा वनवास मिटवण्याचं काम येणाऱ्या तीन तारखेला माझ्याच हातून होणार आहे. आणि धारूर शहराला दोन दिवसाला एका गल्लीला दोन तास पाणी देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आज पाण्याचा बाप्पा म्हणत असते की धारूरमध्ये पाणी पाणी चाललंय सगळीकडं, बाप्पा कारणच तसं आहे. आज या ठिकाणी सगळे टँकरनं पाणी घ्यावं लागतंय, बोरचं पाणी वापरावं लागतंय. बोरचं पाणी वापरलं, आपले कपडे जर धुवायला टाकले, साबण लावली तर तिचं पाण्याचं फेस होऊन ते कपडे स्वच्छ निघत नाहीत, पाणी प्यायला चांगलं लागत नाही. ते त्या बोरच्या पाण्याने, टँकरच्या पाण्यानं भाज्या जरी आपल्या महिलांनी बनवल्या तर ते भाज्या सुद्धा खायला स्वादिष्ट आणि चविष्ट लागत नाहीत. त्या पाण्यानं आपण स्नान केलं तर त्या पाण्याचा मोठा लोचा व्हायला लागलाय, आपल्या डोक्याचे केस गळायले, अनेक महिलांचे आणि पुरुषांचे केस गळालेत. पूर्वी धारूरचं नाव निजाम काळामध्ये फतियाबाद होतं, नंतरच्या काळामध्ये किल्ले असल्या किल्ला असल्यामुळं काही बुद्धिजीवी लोकांनी ठरवलं की बा नुसतं धारूर नको, धारूर हे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये बी आहे आणि इकडे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे, म्हणून किल्ले धारूर लावलं. पण काही दिवसांना कुठल्या लग्न कार्यक्रमाला जर गेलात तर आपले सगळे टकले त्या दिवशी दिसायला लागले, तर ग्रामीण भागातले लोक म्हणतात हे टकले किल्ले धारूरचे लोक येतात. म्हणजे ही परिस्थिती आपल्या शहरामध्ये निर्माण झालेली आहे. मग हे जर तुम्हाला दूर करायचं असेल, तुमचा जर शहरामध्ये नगर परिषदेमध्ये चांगलं प्रशासन आणायचं असेल, नगर परिषदेमध्ये कुठलंही काम पैसे घेतल्याशिवाय आता होत नाही. तुम्ही सगळे त्याचा तुम्हाला अनुभव आलेला आहे. आणि जर तुम्हाला चांगलं प्रशासन द्यायचं असेल, दोन वर्षाचा कार्यकाळ नगराध्यक्ष पदाचा या धारूर शहरातल्या जनतेनं बघितला आहे. त्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी एकच सांगणार आहे की मी तुमच्या तुमचा माणूस आहे, तुमच्या घरातला माणूस आहे. या प्रभाग चार मध्ये मी लहानाचा मोठा झालो, गायकवाड गल्लीच्या अंगणामध्ये खेळलो आणि गायकवाड गल्लीच्या अंगणामध्ये खेळत असताना, धारूर शहरामध्ये काम करत असताना, धारूर शहरामध्ये काम करत करत असताना राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये माझा काम करण्याचा मला अनेक ठिकाणी योग आला. या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री जयसिंगरावजी गायकवाड पाटील यांच्या संपर्क यांच्याबरोबर काम केलं, विमलताई मुंदडा बरोबर काम केलं, बजरंग बाप्पा आणि आम्ही दोघं विमलताई बरोबर काम केलेले आहेत, आम्ही दोघं मित्र आहेत. बजरंग बाप्पा माझी प्रत्येक गोष्ट ऐकत आहे. आता बऱ्याच जणांना वाटतं की बाप्पा चिडचिड करते म्हणून अर्जुन बाप्पाच ऐकत नाही, परंतु जेव्हा माझा फोन जातोय तेव्हा बाप्पा माझंच ऐकतोय. त्यामुळे बाप्पाला मला अध्यक्ष तुम्ही केल्यावर बाप्पा माझं ऐकणार आहे, दिल्लीमध्ये आपल्या फायली नगर परिषदच्या घेऊन जाणार आहे आणि कोट्यावधीचा रुपये बाप्पा आपल्याला या नगर परिषदेमध्ये आणून देणार आहे. मला जास्त मेहनत करायची गरज नाही, फक्त बाप्पाकडे प्रस्ताव द्यायचे, बाप्पा दिल्लीला जाते ना त्या प्रस्तावावर मंजुरी आणते आणि आपल्या सगळ्या योजना या शहरातले काम करण्याची संधी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तुमच्या गल्लीचा नगराध्यक्ष या निवडणुकीमध्ये होणार आहे. म्हणून प्रत्येक नागरिकाची एक जबाबदारी आहे की या निवडणुकीमध्ये अर्जुन बाप्पा गायकवाड नाही तर मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून तुम्हाला या ठिकाणी काम करायचंय. आणि या दृष्टिकोनातून आज तुम्ही तुम्ही इथं बघतो सगळेच या ठिकाणी आता बाप्पा या प्रभागातले लोक सगळे एकवटले. लोकसभा विधानसभेप्रमाणे येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतदान नगराध्यक्ष पदाला आणि खालचे दोन्ही नगरसेवक सुद्धा धारूर शहरामधल्या सगळ्या नगरसेवकापेक्षा सर्वाधिक मतदान खालच्या दोन नगरसेवकाला आणि नगराध्यक्ष पदाचं मतदान सुद्धा सर्वाधिक या प्रभागातून मला तुम्हाला द्यायचंय. आता बाप्पा या ठिकाणी बोलणार आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु पुनश्च तुम्हाला एकदा कळकळीची आणि विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला आपण सर्वांनी आपल्याला तीन एका मतदाराला तीन मतदान करायचे. तर पहिलं मतदान हा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, त्याचं निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या समोरचं बटन दाबायचंय. दुसरं मतदान महिलेमध्ये आपल्याला करायचं अ मध्ये, त्याच्यात सुद्धा तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करायचं. आणि दुसरं मतदान ब मध्ये तुतारी वाजवणारा माणूस त्याला मतदान करायचं. आणि आपण सगळेजण या प्रभागातील लोक मतदान तर करतालच, परंतु धारूर शहरामध्ये तुम्हाला उद्यापासून आपले कामधंदे सोडून थोडं माझ्यासाठी वेळ काढा. धारूर शहरामध्ये सगळ्या प्रभागामध्ये आपली चांगली परिस्थिती, कसब्यात सुद्धा आपली चांगली परिस्थिती आणि आता बाप्पाने कसब्यातली सुद्धा जिम्मेदारी घेतली आहे की तिकडून आपले जास्तीत जास्त मत मताधिक्य मिळवून द्यायची जबाबदारी बजरंग बाप्पाने घेतली. त्यामुळे कुणी काही म्हणू द्या, कुणी काही करू द्या, सगळ्याची सगळ्या प्रभागामध्ये आपली हवा टाईट आहे, म्हणून समोरच्याची झाली आता वाईट. त्यामुळं तुम्ही आता चिंता करू नका. तीन तारखेला सगळेजण गुलाल उधळायला या, अशी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्जुन बाप्पा तुम आगे बढ़ो, अर्जुन बाप्पा तुम आगे बढ़ो.